आषाढ महिना म्हणलं की गव्हाच्या पिठाच्या गोड पुऱ्या झाल्याच पाहिजे. यासाठी इथे मी गव्हाचे पीठ घेतले, यामध्ये बेसन पीठ, बारीक रवा, मिक्सरमधून मी विलायची आणि बडीशेप बारीक करून घेतले होते, ते चिमूटभर मीठ घालायचे. आता इथे पातेल्यामध्ये मी गूळ आणि पाणी घेतले आहे. आपल्याला फक्त यामध्ये गूळ विरघळून घ्यायचा आहे, याचा पाक नाही करायचा. तसेच आता कडकडीत तेलाचे मोहन पिठामध्ये घालून घ्यायचे. हे व्यवस्थित असे एकजीव करून घ्यायचे आणि आपण जे गुळाचे गुळवणी बनवले होते ना ते आता यामध्ये घालून आपल्याला अगदी घट्टसर असा गोळा मळायचा आहे. आणि घट्टसर असा गोळा मळून झाला की हे पीठ आपल्याला दहा मिनिटासाठी मुरण्यासाठी ठेवायचे. दहा मिनिट झाले की आपल्याला याची चपाती लाटून घ्यायची आहे. तुम्हाला याची प्रमाणबद्ध आणि सविस्तर रेसिपी पाहायची असेल तर माझ्या चॅनलवरती अवेलेबल आहे, तेथे जाऊन पाहू शकता. तसेच माझ्या चॅनलला सबस्क्राईब नसेल केले तर पटकन सबस्क्राईब करा. आता चपाती लाटून झाले की एक एक मी पुरी कट करून घेत आहे आणि या तेलामध्ये फ्राय करून घेऊ. पुऱ्या तळत असताना त्या मीडियम हीटवर तळायच्या, लो हीटवर नाही तळायच्या, म्हणजे आपल्या पुऱ्या अगदी खुसखुशीत बनतात. अशा पद्धतीने इथे आपल्या गोड पुऱ्या बनवून झालेल्या आहेत.